राजकारणात नेहमीच बदल होत असतात, कोणी कोणाचं शत्रू नसतं आणि कोणी कोणाचं मित्र नसतं. त्याच्यामुळे हा पवार फॅमिलीचाच विषय नाही, पण ओव्हरऑल राजकारणाचा विषय आपण पाहतोय की कोण कोणाबरोबर कधी पुढे पुढच्या काळात जाईल किंवा मागच्या काळात गेलेलं आहे. त्याच्यामुळे आज ह्या गोष्टींवर बोलणं योग्य ठरणार नाही.
हुसेनजी, तुमच्याकडे येतोय. एकंदर बारामतीचं राजकारण, यांनी आता जे काही सांगितलं ते शरद पवार साहेब, Ajit Pawar साहेब, एकंदर तुम्हाला यावर काय भाष्य करावं असं वाटतंय?
बारामतीचं राजकारण दुर्दैवानं एका बाजूला पवारसाहेब, आणि मला खूप वाईट वाटलं की पवारसाहेबांची साथ अजित पवारांनी सोडावी, ज्यांनी ज्या काकांनी त्यांना इतकं मोठं केलं, सतत त्यांच्याबरोबर राहिले, शिकायलासुद्धा त्यांच्या बंगल्यावर होते, त्या काकांना सोडावं आणि पाठीमध्ये सुरा खुपसावा हे अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे असं मला वाटतं. आणि तरी तुम्हाला असं दिसेल, मला जी काय माहिती बारामतीची मिळाली आहे ती पवारसाहेबांच्या बरोबरच तिथले लोक मोठ्या प्रमाणात आहेत. म्हणजे तिथे मधल्या काळामध्ये पवारसाहेबांनी पूर्णतः तो जिल्हा, पुणे जिल्हा हा अजित पवारांच्याकडेच सोपवलेला होता आणि ते संबंध देशाचे राजकारण करत होते. ही कुठेतरी चूक आहे असं त्यांना आता वाटेल. म्हणजे त्यांची मुलगी तिथे असताना सुद्धा अजितदादांना स सर्व कर अधिकार दिलेले होते, ते त्याचा त्यांनी गैरवापर केला असं मला दिसतं ते. आणि हे पवार कुटुंबातलं भांडण जे आहे हे महाराष्ट्राच्या संबंध राजकारणावर प्रभाव पाडणारं आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आत्ताच्या स्थितीमध्ये मला तरी असं वाटतं की अजितदादांना आता फार मोठ्या प्रमाणामध्ये जेव्हा अपयश येईल त्यावेळेला वेगळा ते विचार करतील. आणि आत्ता ते तिकडे का गेले हे आता सगळ्यांनाच माहिती आहे. ज्या पद्धतीनं केंद्र सरकार वागतं आणि दादागिरी करतं आणि ई डी बी डीचा वापर करतं त्याचे परिणाम म्हणून आहेत काही लोक तिकडे गेलेले, अशोक चव्हाणसुद्धा गेले. मला स्वतःला फार वाईट वाटलं, मी फार जवळचा त्यांचा कार्यकर्ता असं असतानासुद्धा ते एकदम तिकडे गेले. हे जे घडतंय ना ते माझ्या मते संबंध संविधानाच्या विरोधात, घटनेच्या विरोधात, इथल्या ट्रॅडिशनच्या विरोधातली सगळ्या ज्या गोष्टी घडत आहेत त्याचे काही परिणाम महाराष्ट्राच्या आणि एकंदर देशाच्या राजकारणावर झालेले आहेत. पुढच्या काळामध्ये याच्यामध्ये सुधारणा व्हावी ही अपेक्षा आहे.
वैशालीजी, तुमच्याकडे येतोय. हुसेन साहेबांनी आता सांगितलं की जर अजित पवारांना अपयश आलं तर ते वेगळा विचार करू शकतील. मगाशी योगेश सुद्धा बोलला की Ajit Pawar साहेबांचा एक इतिहास आहे की ते स्वगृही परततात. तुमचं यावर काय मत आहे?
खरं तर हा अजित पवारांचा इतिहास म्हणता येणार नाही आणि सरांनी सांगितलं त्याप्रमाणे की दादांनी वेगळं काही महाराष्ट्रात केलंय असं काही नाही. महाराष्ट्राचा इतिहास बघितला तर अगदी पूर्वीपासून वेगवेगळ्या लोकांनी वेगवेगळे निर्णय घेत आलेले आहेत. मग त्यामध्ये अनेक ज्येष्ठ नेते पण आहेत, मी नाव घेऊ इच्छित नाही. त्याच्यामुळे राजकारणासाठी वेळोवेळी वेगळ्या प्रकारचे, म्हणजे उदाहरणार्थ दोन हजार चौदा साली निकाल यायच्या आधीसुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसनी भाजपाला बाहेरून पाठिंबा जाहीर केला होता. मग त्याबद्दल